केंद्रीय रेल्वे मंत्री अश्विनी वैष्णव हे शुक्रवारी नाशिक दौऱ्यावर होते. यावेळी खासदार राजाभाऊ वाजे यांनी त्यांची भेट घेत रेल्वेच्या संदर्भात काही विषय त्यांच्याकडे मांडले. यामध्ये नाशिक पुणे महारेल, नाशिक कल्याण लोकल, नाशिक ते वावधान बंदर, त्र्यंबकेश्वर मार्गे नवीन मार्ग आदींसह एकूण नऊ विषय खासदार वाजे यांनी रेल्वेमंत्री वैष्णव यांच्याकडे मांडले. याबाबत केंद्रीय रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव यांनी याबाबत सविस्तर माहिती दिली, तसेच इतर काही मुद्द्यांबाबत सकारात्मकता दर्शवली. नाशिक ते पुणे सेमी हायस्पीड रेल्वे प्रकल्प मागील अनेक वर्षांपासून प्रलंबित आहे. खासदार राजाभाऊ वाजे यांनी पहिल्याच संसदेच्या अधिवेशनापासून याबाबत केंद्रीय रेल्वे मंत्र्यांकडे पाठपुरावा सुरू केला आहे. हा रेल्वे प्रकल्प ज्या जुन्या मार्गानं अर्थात नाशिक, सिन्नर, संगमनेर, नारायणगाव, चाकण या मार्गानं व्हावा, तसेच या प्रकल्पांबाबत असलेल्या तांत्रिक त्रुटी लवकरच दूर करून त्याला गती द्यावी यासाठी खासदार वाजे आग्रही आहेत. त्याबाबत मागील तीन महिन्यांपासून त्यांच्याकडून पाठपुरावा देखील केला जातोय. दरम्यान रेल्वेमंत्री अश्विनी वैष्णव हे नाशिक दौऱ्यावर असताना खासदार वाजे यांनी त्याबाबत त्यांना पुन्हा या विषयाला गती देण्याबाबत मागणी केली. दरम्यान नाशिक पुणे सेमी हायस्पीड महारेल प्रकल्प जुन्याच मार्गाने होणार यावर रेल्वेमंत्री वैष्णव यांनी शिक्कामोर्तब केलाय. मात्र नारायणगाव लगत असलेल्या अंतरिक्ष अभ्यास केंद्राचा त्याला अडसरा असल्यानं त्याला टाळून नव्वद किलोमीटरचा वळसा घेऊन हा मार्ग उभारला जाणार आहे अशी माहिती देण्यात आली आहे. त्या अनुषंगानं नव्याने आराखडा बनवला जात असल्याचं देखील यावेळी मंत्री वैष्णव यांनी. दरम्यान यासोबतच नाशिक रोड ते कल्याणपर्यंत लोकल रेल्वे सेवा देखील मागील अनेक वर्ष खोळंबली आहे. त्याबाबत देखील तोडगा काढण्याबाबत खासदार राजाभाऊ वाजे यांनी मंत्री वैष्णव यांच्याकडे सुरुवातीपासून मागणी लावून धरली आहे. त्याबाबत सातत्यानं खासदार वाजे पाठपुरावा देखील करत आहेत. याबाबत देखील या चर्चेदरम्यान बातचीत झाली आहे. त्यावर मंत्री वैष्णव यांनी खासदार वाजे यांना लवकरच इंटरसिटी रेल्वे सेवा केंद्र सरकारकडून सुरू करण्यात येणार आहे अशी माहिती दिली. तसेच या सेवेमध्ये नाशिक आणि मुंबईला जोडणारी सेवा अग्रक्रमानं सुरू होईल असं देखील आश्वासन देण्यात आलं. त्याचप्रमाणे खासदार राजाभाऊ वाजे यांनी मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे काही मागण्या केल्यात. पाहुयात त्या मागण्या ग्राफिक्सच्या माध्यमातून. Nashik Pune semi high speed Maharail प्रकल्पाला गती देणं, नाशिक रोड ते कल्याण लोकल सेवा सुरू करणे, नाशिक रोड स्थानकाची क्षमता वाढवणे आणि नूतनीकरण, नाशिक रोड आणि वावधान बंदराला जोडणारा त्र्यंबकेश्वर मार्गे नवीन रेल्वे मार्ग निर्माण करणे, नव्याने नाशिक ते पंढरपूर एकादशी एक्सप्रेस सुरू करणे, नाशिक रोड येथून तिरुपती जम्मू अजमेरसाठी थेट रेल्वे सेवा सुरू करणे, रेल्वे ओव्हरहेड ब्रिज अंडरपास नव्याने उभारणे तसेच नूतनीकरण करणे, नाशिक रोडसह इतर स्थानकांचे नूतनीकरण आणि मूलभूत सुविधा, पंचवटी आणि राज्यराणीला पुनर्वैभव प्राप्त करून देणे, रेल्वे स्टेशनला चालना देणे आणि पूर्ण क्षमतेने उभारणी करणे आदींसह विविध मागण्या खासदार वाजे यांनी मंत्री अश्विनी वैष्णव यांच्याकडे मांडल्यात.
उत्तर महाराष्ट्र लाईव्हसाठी ब्युरो रिपोर्ट, नाशिक.